आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे आणि जर तुम्ही केला तारक मंत्र बोलताना जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला अनुभूती तारक मंत्राची आल्याशिवाय राहणार नाही. आता बरेच जणांना असं वाटतं की आम्ही वर्षानुवर्ष सेवा करतो, तारक मंत्र म्हणतो, स्वामींची सगळी काही सेवा करतो, तरी आम्हाला अनुभूती का येत नाही, आम्हाला स्वामी महाराज चमत्कार का दाखवत नाही किंवा आम्हाला अशी प्रचिती का येत नाही. आता बरेच जण करतात तर त्यांना लगेच प्रचिती येते, अनुभव येतो, तर मला का येत नाही, तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. तारक मंत्राबद्दलच मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे की त्याचं तीर्थ आपल्याला कसं बनवायचं असतं तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीमध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. तर असे खूप कमी जण आहेत की त्यांना लगेच प्रचिती येते, स्वामी सेवेमध्ये आले तर लगेच त्यांना अनुभव येतो, प्रचिती येते, स्वामी महाराज त्यांची इच्छा सगळी पूर्ण करतात. पण बघा असे बरेच जण असतात वर्षानुवर्ष सेवा करतात, स्वामींची प्रत्येक सेवा करतात, जी वाटेल ती करतात, तरी त्यांना अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही. आपल्याला असं वाटतं कुठेतरी. हा जो तारक मंत्र आहे तर तो स्वामी महाराजांनी भक्तांसाठी आहे ना प्रसादरूपी आशीर्वाद दिलेला आहे. आणि बघा ज्यावेळेस आपण तारक मंत्र श्रद्धेने श्रवण किंवा पठण करतो त्यावेळेस आपल्याला अनुभूती, आपल्याला चमत्कार आल्याशिवाय राहत नाही. आणि आपले हे स्वामी समर्थ महाराज हे जरी आपल्यामध्ये नसले तरी बघा सूक्ष्म स्वरूपामध्ये ते वावरत असतात, आपल्या अवतीभोवती आपल्या आजूबाजूला असतात ते आणि सूक्ष्म स्वरूपात ते वास करत असतात. फक्त आपल्याला त्यांना ओळखता यायला पाहिजे की ते आता माझ्या आजूबाजूला आहेत, माझ्याकडे लक्ष आहे त्यांचं. बघा स्वामी महाराजांचं प्रत्येक भक्तांवर लक्ष असतं, ते काय करतात काय नाही सगळं काही ते बघत असतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे सगळं त्यांना माहीत असतं की कोणता भक्त किती सेवा करतो, किती मनाच्या अंतःकरणाने, किती श्रद्धेने सेवा करतो, ते ते बघत असतात. तर आपण ज्यावेळेस तारक मंत्र श्रवण करतो किंवा पठण करतो त्यावेळेस आपल्यामधली जी काही नकारात्मकता असते, आपलं काही आजारपण असतं, तर ते सगळं आपलं दूर होतं आणि आपल्यामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते, ऊर्जा. आणि आपल्या घरामध्ये देखील काही नकारात्मकता असेल तर ती सगळी दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. हे याचं कारण आहे. तर तारक मंत्रामध्ये खूप प्रचंड अशी ताकद आहे, शक्ती आहे तारक मंत्राची. आणि प्रत्येक भक्तांना, प्रत्येकाला तारक मंत्राचे अनुभव आल्याशिवाय राहत नाही. जर तुम्ही तारक मंत्र श्रद्धेने जर पठण केला तर तुम्हाला बघा नक्कीच अनुभव येणार, चमत्कार सुद्धा तुम्हाला दिसतील तारक मंत्राचे. इतके छान अनुभव आहेत भक्तांचे. तुम्हाला सुद्धा आहे ना तारक मंत्राचे जर अनुभव आले असतील ना तर तुम्ही आहे ना कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा. म्हणजे कसं असतं, कसं इतर जणांनी कोणी पाहिलं म्हणजे त्यांनासुद्धा असं एक चांगलं वाटेल, असं पॉझिटिव्ह वाटेल. त्यामुळे तुमचा जर अनुभव असेल कोणता तर तुम्ही नक्की शेअर करा. तर या कलियुगामध्ये ना पटकन पावणारी देवता कोणती असेल तर ती आहे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी महाराज प्रत्येक भक्तांवर प्रसन्न होतात.
ते बघत नाही कोणता भक्त गरीब आहे, कोणता भक्त श्रीमंत आहे. पण श्रद्धेने त्यांना हाक मारली, यांना आपण साथ घातली तर ते प्रत्येक आपल्या हाकेला धावत येतात. तर जसं आईचं आणि लेकराचं नातं असतं तसंच आपले स्वामी महाराज आहेत, तर ते सुद्धा आपले स्वामी आई आहे, स्वामी माऊली आहे. ते प्रत्येक आपल्या हाकेला धावून येतात आणि आपली ते कधी साथ सोडत नाही. तर स्वामी महाराजांचा जो तारक मंत्र आहे ना, तर तो बघा इतका साधा सोपा सहज आपण आहे ना, म्हणजे त्यातला शब्द ना शब्द अर्थ आपल्याला त्याचा कळण्यासारखा आहे. तर ज्यावेळेस आपण तारक मंत्र श्रवण करतो किंवा पठण करतो तेव्हा त्याचा एक ना एक शब्द आपण अर्थ समजून घेतला पाहिजे की आपण काय बोलतोय, आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आणि तारक मंत्र हा इतका प्रभावी आणि इतका साधा सोपा आहे ना, लगेच आपल्याला समजेल असा आहे. त्याचे अर्थ न अर्थ सगळं आपल्याला कळतात. फक्त आपण ज्यावेळेस तारक मंत्र बोलतो तो आपल्याला स्लो बोलायचा आहे, स्पीडने आपल्याला बोलायचं नाही आहे. तेव्हाच तुम्हाला त्याचा अनुभूती येईल, तुम्हाला चमत्कार तुम्हाला दिसतील तारक मंत्राचे, असं आहे. त्यामुळे तुम्हाला तो स्लो बोलायचा आहे ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र बोलाल त्यावेळेस. तारक मंत्र कोणता आहे तर बघा तुम्हाला सांगते मी आता, तुम्हाला माहीतच असणार आहे तरी मी सांगते, कारण नवीन असतात सेवेकरी, त्यांना माहिती नसतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आता तारक मंत्र मी हा पूर्ण बोलून दाखवते. तर बघा असा आहे तारक मंत्र तो. तर निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोक ही ना भीती तयाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या विणा तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामी सया पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घे हाती, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा असा आहे तारक मंत्र. आणि स्वामी महाराजांनी आपल्याला जसं समजेल साध्या सोप्या पद्धतीमध्ये तारक मंत्र हा दिलेला आहे, त्याचे शब्द न शब्द आपल्याला लगेच कळतात. तर त्यामुळं आपण तुम्हाला सांगते, श्रद्धेने तुम्ही बोलायचं आहे, उगाच बोलायचं म्हणून बोलायचं असं करायचं नाही. तर ज्यावेळेस आपण तारक मंत्र स्लो बोलतो त्यावेळेस आपल्यामध्ये असं एक ऊर्जा संचारते असं असतं आणि आपल्याला सुद्धा एक असं नंतर फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळं बघा आपल्याला शक्यतो तारक मंत्र बोलताना घाई करायची नाही. तर आता तुम्हाला सांगते मी की तारक मंत्र बोलताना तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे आणि तीर्थ कसं बनवायचं तारक मंत्राचं ते तुम्हाला सांगते. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर आपण ज्यावेळेस तारक मंत्र बोलतो त्यावेळेस आपण आपल्या देवघरासमोर किंवा आपल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर आपण बसतो. तर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे, डायरेक्ट बसायचं नाही. कोणती सेवा करताना डायरेक्ट बसू नये. तर आसनावर बसायच्या आधी तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर एक ग्लास पाणी घ्या किंवा एक तांबे घ्या किंवा छोटासा एक पेला पाणी भरून घ्या तुम्ही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर दिवा तुम्ही सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो ग्लास तुम्ही पाणी भरून घेतलेला आहे किंवा तांब्या घेतला किंवा पेला भरून घेतला, जे काही तुम्ही भरून घेतलं त्याच्यावर तुम्हाला उजवा हात असा ठेवायचा आहे. आता ग्लास आहे आणि हा माझा हात आहे, मग मी असा ठेवला, तर असा तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. तर तुम्ही पाण्यावर हात ठेवल्याच्यानंतर तुम्हाला तारक मंत्र बोलायला सुरुवात करायची आहे. तर तारक मंत्र तुम्ही किती वेळाही बोलू शकता. तुम्ही एकदा बोला, 5 वेळा बोला, 7 वेळा बोला, 11 वेळा बोला, 21 वेळा बोला, 51 वेळा बोला, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं बोलायचं तेवढं तुम्ही बोलू शकता. आणि बघा तुम्हाला सांगते, फक्त श्रद्धेने बोलायचं आहे, उगाच बोलायचं म्हणून बोलायचं नाही. एकदम त्याचा शब्द ना शब्द, अर्थ ना अर्थ समजला पाहिजे की आपण काय बोलतोय, कसं पठण करतोय, तसं सगळं व्यवस्थित आपल्याला शांत याच्यात पठण करायचं आहे तारक मंत्र, असं तुम्हाला करायचं आहे. आणि तारक मंत्र बोलल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर जे काही पाणी आहे तारक मंत्राचं, तर ती अगरबत्तीची जी उदी असते तर ती तुम्हाला थोडीशी त्या पाण्यामध्ये मिक्स करायची, टाकायची चिमूटभर, आणि ते पाणी तुम्ही स्वतः प्यायचं आहे, तसंच घरातल्यांनासुद्धा ते द्यायचं आहे पाणी प्यायला. आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी शिंपडू शकता, किचन हॉल, बेडरूम हॉल सगळीकडे, फक्त आपलं बाथरूम वगैरे सोडून तुम्हाला बाकी सगळे तुम्ही रूममध्ये पाणी शिंपडू शकता तारक मंत्राचं. तर ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र घरामध्ये शिंपडता पाणी, तर त्यांनी काय होतं, तर तुमच्या घरामधली जी काही नकारात्मकता असते ती दूर होते आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते तुमच्या घरामध्ये, वास्तूमध्ये, असं असतं. आणि आपल्या घरातलं सुद्धा आजारपण असेल तर ते दूर होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही श्रद्धेने बोलता ना तारक मंत्र, तर ते पाणी असतं ना ग्लासामध्ये, तर ते पाणी पाणी नसतं, तर ते त्याचं अमृत झालेलं असतं, तर ते अमृत समान असतं, त्याचं तीर्थ तयार झालेलं असतं, असं असतं. त्यामुळे बघा आपण जर हे स्वामींचा आशीर्वाद म्हणून आपण जर ते तीर्थ ग्रहण केलं, अमृत आपण ते ग्रहण केलं, तर आपल्यातसुद्धा एक पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असते ती दूर होते. तर हे जे अमृत आहे आपण जे प्राशन करणार आहोत, आपण पिणार आहोत, तर बघा काय होतं या कलियुगामध्ये आहे ना, ज्या काही गोष्टी असतात त्यातून आपलं रक्षण होतं हे अमृत पिल्याने. त्यामुळं आपल्याला याची गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र बोलताना पाणी घेता, उजवा हात ठेवताना, तर असं तुम्ही दररोज जरी केलं ना, म्हणजे अनुष्ठान नाही सांगत मी, बिना अनुष्ठानचं आपलं दररोजच्या नित्यसेवेमध्ये जरी तुम्ही असं केलं तरी चालणार आहे, अतिशय उत्तमच आहे जर केलं. आणि आता दुसरं सांगते बघा तुम्हाला, की आपण ज्यावेळेस तारक मंत्र बोलतो, पाणी घेतो, हात ठेवतो उजवा हात, त्यावेळेस जरी तुम्ही उजवा हात ठेवला नाही, फक्त स्वामी महाराजांसमोर जो काही ग्लास आहे पाण्याचा भरून तो जरी तुम्ही ठेवला ना आणि फक्त तारक मंत्र बोलले ना त्या पाण्याकडे बघून, तरी तुम्हाला सांगते त्या पाण्याचा अमृत झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सुद्धा अनुभूती येणार म्हणजे येणार लवकरच, आणि त्याचा चमत्कारसुद्धा तुम्हाला दिसेल. होतं असं असतं, आपलंसुद्धा माइंड फ्रेश राहतं. तर आपल्याला चिडचिड होत असेल, आपल्याला चांगलं वाटत नसेल, उदास वाटत असेल, तर ते सगळं दूर होतं आणि आपल्यामध्ये एक असं चांगलं बळ येतं.
आपल्याला कोणती काम करायची इच्छा नसते ना, मग त्यावेळेस ती काम करायची सुद्धा आपल्याला इच्छा होऊ लागते. तर असे तारक मंत्राचे भरपूर असे चमत्कार आहेत. तर तारक मंत्र बघा साधा सुद्धा नाही आहे, तो खूप प्रचंड याच्यामध्ये शक्ती आहे. आपल्याला बळ मिळतं ज्यावेळेस आपण तारक मंत्र बोलतो. आणि ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ जे आहे अमृत जर तुम्ही घरामध्ये शिंपडला ना तर काही इडपेडा असेल, नकारात्मकता असेल किंवा एखादी नजरबाधा असेल नाही का, ती सुद्धा निघून जाते, दूर होते असं असतं. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मकता एक निर्माण होते. तर तुम्हाला हे आधीच सांगितलं कारण याचं. तर खूप असे चांगले अनुभव आहेत तारक मंत्राचे. आणि तुम्हाला मी आधीच सांगितलं की तुम्हाला सुद्धा थोडा तरी अनुभव आला असेल तारक मंत्राचा तर नक्की तुम्ही कमेंट करा, तुमचा अनुभव शेअर करा. काय होईल तर इतर जण असतात तर त्यांनासुद्धा म्हणजे असं एक मोटिवेट होतील ते सुद्धा. तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये दररोजच्या याच्यामध्ये आपण आहे ना नित्यनेमाने एकदा तरी तारक मंत्र पठण केलाच पाहिजे. तर तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी, रात्री करा, पण कराच, ते महत्त्वाचं आहे, पण नक्की करा तुम्ही. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला असे कोणते साधे सोपे उपाय करायचे आहेत तारक मंत्राचे, तर असे तुम्ही करायचे. तीर्थ कसं बनवायचं तुम्हाला समजलं असेल तारक मंत्राचं, तर नक्की तुम्ही हे करून बघा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल थोडा तरी तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.